दादा, नाव काय आणि पत्ता काय?
नाव लालासो अण्णासो पवार, हुपरी.
लालासो पवार, हुपरी. बरं बरं. रेडीचं वय किती आणि काय तक्रार होते?
रेडीचं वय तरी सहा साडेसहा वर्षाची रेडी आहे ती.
हां.
गाभाला म्हणजे यायचं पण धरायचंच नाही.
हां.
मग आम्ही ते कोल्लीच्या पुजारी डॉक्टरांची ट्रीटमेंट केली.
हां.
त्यांनी ते सांगितलं ते मी पिशवीचा प्रॉब्लेम आहे, ते वांद असल्याचा प्रकार आहे.
हां हां.
मग त्यांनी ते माने डॉक्टरांचे होमिओपॅथिक आणि कोल्लीचे ते पुजारी डॉक्टरांचे होमिओपॅथिक औषध दिले. आता आमची रेडी चार महिन्याची गाभ आहे.
हां हां. माने डॉक्टर इचलकरंजी त्यांचं homeopathy वापरला?
इचलकरंजी वापरलं वापर
homeopathy वापरल्यानंतर काय काय फरक पडला तुम्हाला?
ते आता रेडी आमची पाणी भरपूर प्याल्या.
हां.
परत वैरण तीन आधी असं व्यवस्थित खायत नव्हती, वैरण व्यवस्थित खायला. आता म्हणजे रेडीची तब्येत वगैरे भरपूर प्रकारे सुधारल्या.
मग त्या होमिओपॅथीनं गाभला चांगली आली आणि गाभ पण धरली.
गाभाला चांगली आली. एकच वेळ आम्ही भरवले, गाभ धरले. एकच वेळ भरवले आम्ही, त्यात गाभ धरले.
बरं, किती वय आहे रेडीचं म्हटलं ना?
सहा साडेसहा वर्षे झाले.
बरं बरं. मग पूर्वी औषध पाणी भरपूर झालं होतं, पण काय गाभ धरलं नाही.
चालतं चालतं. आम्ही म्हणजे इथल्या डॉक्टर, मेडिकल डॉक्टरांचे औषध वगैरे ते भरपूर केलं.
औषध पाणी भरपूर केलं होतं. हां हां.
त्यांना काय मी गाब गाभाला यायची पण धरायची नाही.
हां हां. काकी, आणि काय काय फरक वाटतोय मग रेडीला?
रेडीला तर बराच फरक फरक वाटतोय.
हां.
रेडी आता आमची सुधारल्या.
सुधारल्या. पाणी प्यायचं प्रमाण वाढलं आहे?
प्रमाण वाढलंय की.
पूर्वी किती पाणी पित होतं ते?
अर्धी बारडी बारडी प्यायची, आता चार चार बारड्या पाणी.
बरं बरं. आता गाब आहे?
हाय की का.
किती महिने गाब आहे ही रेडी?
आता पाचवा लागायचा आहे सात तारखेला.